अशी आहे, जर माणूस इमानदारीने जर जगला आणि इमानदारीने जर वागला ना तर काय होऊ शकतंय. महाराष्ट्रानं कालच्या घटनेचं उदाहरण पाहिलं महाराज. कोणतीही जात धर्म जी गरजवंत आहे ना त्यांना आरक्षण भेटलं पाहिजे. या लढ्याकरता चार पत्र्याचं घर असणारे जरांगे पाटील उपोषणाकरता बसले. काय नाही त्या माणसाकडे वजन अडोतीस किलोच आहे. सगळ्यांनी पाठिंबा दिला महाराज. साळी माळी वंजारी पिंजारी चांभार कुंभार लोहार हाटकर धनगर मुसलमान सगळ्यांनी पाठिंबा दिला. का तर गरजवंत मराठ्यांना भेटलं पाहिजे म्हणून. आजही आपण जर त्या मराठवाडा आणि विदर्भात जर गेलो ना त्या पोरांना खरंच आज आरक्षणाची गरज आहे महाराज, खरंच आरक्षणाची गरज आहे. आणि ज्याला गरज आहे ना त्याला ते भेटलं पाहिजे. पण ऐका ना, इतिहासात अशी घटना नाही घडली, अशी घटना मुंबईत घडली. ती घटना अशी होती की पहिल्या दिवशी पोरं त्या ठिकाणी उपोषण करण्याकरता गेले ना तर जेवायला काहीच नव्हतं. शासन इतक्या खालच्या पातळीवरती घसरलं गेलं की त्यांनी परिसरातल्या खाऊगल्ल्या बंद केल्या, हॉटेल बंद केली आणि त्यांना असं वाटलं काही पोरं आज उपाशी राहिले आणि म्हणून ही गावाकडे जातील आणि आंदोलन हलवून पाडण्यात येईल. अरे हॉटेल बंद केली यात काय नवल आहे. लालबागचा राजा तरुण मंडळ आहे त्या ठिकाणी अंबानीचं, ते मोठ्यांचंच देव आहे. तुमच्या माझ्यासारखे जर गरीब लोक जर तिथे गेले ना तर ढकलून बाजूला काढतात आणि एखादा रील स्टार आणि धनदांडगे जर आले ना तर ते किती वेळ पायाजवळ उभं राहून दर्शन करवतात. याला काय देवाचे देव कोणताच वाईट नाही. गणपती असं म्हणतच नाही, पण वाईट मंडळ आहे ना, वाईट मंडळ आहे. आपली पोरं डोक्याला भगवं पागुट बांधून तिथपर्यंत गेली आणि त्यांनी त्यावेळेस त्यांना दर्शनाला येऊन नाही दिलं आणि त्यांना पुढंच नाही येऊन दिलं. हा कोणीतरी सांगितल्याच्या नंतरच केलेला कार्यक्रम आहे ना. पण ऐका ना दादा, सगळ्यांनी दाखवून दिलं महाराष्ट्राने, माता माऊल्यांनी. एका समाजाने नाही त्या ठिकाणी भाकरी बनवल्या तर महाराष्ट्रातल्या तमाम माता माऊल्यांना तुमच्यात एवढी ताकद आहे की प्रत्येक माता माऊल्यांनी सांगितलं, अरे तुम्ही हॉटेल बंद कराल, आमच्या हात नाही बंद करणार. इतक्या भाकरी पाठवल्या, इतक्या चपात्या पाठवल्या, इतक्या भाज्या पाठवल्या. दादा हो, मी सांगितलं त्या दिवशीच, ऐका, परवा दिवशीच्या त्या लढ्यामध्ये आम्ही उपस्थित होतो. अरे त्या आझाद मैदानावरती पाण्याच्या सात लाख बाटले, सात लाख जेवायला एवढं शिल्लक आहे तिथं. त्या मैदानावरती इतक्या भाकरी इतक्या चपात्या उपस्थित झाल्या. एकटा लालबागच्या राजाचं मंडळ काय, सबंध मुंबई दहा दिवस जेवण इतकं उपस्थित करून दिलं महाराज. माणूस जर इमानदार राहिला ना, इमानदार, समाजाप्रती निष्ठा जर ठेवली ना तर तो जरांगे पाटील होऊ शकतो. फक्त इमानदारीचं फळ आहे ते, इमानदारीचं फळ आहे. नाहीतर काय हो आज महाराज त्या माणसाकडे, तो कोणत्या जातीसाठी आरक्षण मागतोय याच्यावरती नका जाऊ. तो गरजवंत मराठ्यांसाठी लढा लढतोय तो माणूस, पण तो माणूस इमानदार राहिल्याच्या नंतर काय होऊ शकतं हे उदाहरण आहे महाराज. म्हणून मी सांगतो लोकांना, एकटा माणूस एकटा जरांगे पाटील लढला, अरे सरकारला भिडला आणि आरक्षणाचा इतिहास काल मुंबईमध्ये घडला.
भेटलं, कमवलं आणि मिळवलं सुद्धा. का तुम्ही जेवण बंद कराल रे राजे हो, पण तुम्ही महाराष्ट्रातून येण्याचा ओघ नाही बंद करणार. महाराष्ट्रातून लोक देतात ना दाते मंडळी, त्यांचा ओघ नाही बंद करू शकत. म्हणून अत्यंत महत्वाची गोष्ट तिसरी, पुढची गोष्ट सांगतो ती हिंदू धर्माचं रक्षण करा. आपला हिंदू धर्म एवढा श्रेष्ठ आहे, आपला हिंदू धर्म एवढा बलवान आहे. मायमाऊल्यांनो, बाकी काय नाही करता आलं तर करू नका, पण मी कार्यक्रमातून एक निवेदन तुम्हाला नक्की करतो. आपली मुलगी जर कॉलेजला असेल, आपली मुलगी जर शाळेत जात असेल ना, तर त्या ठिकाणी ती कोणत्या कोणत्या मैत्रिणीत राहते हे मात्र तपासा. तिला मैत्रिणी कोणत्या हे नक्की तपासा. कशा करता तपासायचं सांगू का? हे असं जर धर्म सांगितलं मग लोक आमच्या पाकिटात पाच दहा हजार रुपये जास्त घालून नाही देत. पण तुका म्हणे सत्य सांगतो, यवत रागे येते ते आपल्याला धर्मकार्य. हे व्यासपीठ धर्माचं व्यासपीठ आहे, हे जातीचं व्यासपीठ नाही, धर्माचं व्यासपीठ आहे. आणि देवदेश आणि धर्मकार्य जर आपण करत असू ना, कशा करता तपासायचं? तिला हिंदू धर्मातली मैत्रीण सोडून बाहेरची मैत्रीण नसली पाहिजे. का नसली पाहिजे? तर ती लगेच त्याला त्या ठिकाणी आपल्या मैत्रिणीला अकबर सारखा पोरगा त्या ठिकाणी मित्र बनवून देते. आणि नंतर लव जिहादची प्रकरण वाढतात. अनेक हाणून पाडतोय महाराष्ट्रभर. मी तुमच्या समोर जो महाराज बोलतोय ना, नवनाथ महाराज गट, हा फार पोटतिडकीने धर्म सांगतो आणि गायांचं रक्षण करतो, म्हणून त्याच्यावर नऊ गुन्हे दाखल आहेत महाराष्ट्रात. किती गुन्हे? नऊ गुन्ह्यांना नाही भीत महाराज आपण. छत्रपती शिवाजी महाराजांच्या अवलाद आहे आपण. धर्मवीर छत्रपती संभाजीराजेंचं रक्त आपल्या अंगात आहे, पण कधीतरी आपणही जागृत असणं फार गरजेचं आहे. मी लोकांना एक सत्य घडलेली घटना सांगत आलो महाराष्ट्रात. इथं आपल्या जवळ शिक्रापूर नावाचं एक गाव आहे महाराज. अकरा बारा महिन्यापूर्वी घटना घडली. तीन वर्षाच्या असणाऱ्या मुलीवरती बावन्न वर्षाच्या असणाऱ्या जिहाद्यानं अत्याचार केला. खडसे महाराज, अत्याचार करणारा हिंदू नव्हता, तो जिहादी आहे. आणि ऐका ना, महाराष्ट्रात बऱ्याच लोकांनी मेणबत्त्या पेटवल्या, मोर्चे काढले. महाराष्ट्रातला पहिला कीर्तनकार मी होतो. मला पाच मिनिटं बोलायची संधी मिळाली. मी त्यावेळेस सांगितलं, अरे किती दिवस मेणबत्त्या पेटवणार, कधीतरी अत्याचार करणारा पेटवा, इथून पुढे ताकद नाही झाली पाहिजे अत्याचार करायची कुणावरती. का कधीतरी टोकाचं पाऊल सुद्धा आपण घेतलं पाहिजे. ही आपल्या राजाची शिकवण आहे. राजाच्या पाटलाने एका मायमाऊलीवरती अत्याचार केला होता आणि राजाने सांगितलं लगेच धरून आणा. हातपाय कलम केले आणि चौरंग बनवून त्याला त्या ठिकाणी चौकात बसवला होता, मारून नाही टाकला. याच्याकडे बघून अत्याचार कमी होते. ही राजांची शिकवण आहे महाराज. मग असं जर असेल ना, आपण आपल्या धर्म कार्याकरता त्या ठिकाणी उपस्थित झाले पाहिजे. मला कोणत्या धर्माला विरोध नाही करायचा, पण पहलगाम नावाचा हल्ला झाला दादा हो, पहलगामला हल्ला झाला.
आणि एकच प्रश्न विचारण्यात आला, हिंदू मुसलमान वाद काढण्यात आला. प्रत्येक वाईट आहे असं मला म्हणायचं नाही. आपण कलाम सारख्याला त्या ठिकाणी डोक्यावरती घेणारी माणसं आहे, अब्दुल कलाम त्यांना डोक्यावरती घेणारी आपण त्या ठिकाणी माणसं आहे. पण अनेक आपल्यातही काय वाईट असे आणि त्यांच्यातही काय वाईट असे आणि इतर धर्मातही काय वाईट असे बरेच आहे. ते प्रत्येक धर्मात चार दहा टक्के असतातच महाराज. पण ऐका ना, माझे एक मित्र आहे महाराष्ट्रातले नामांकित गायनाचार्य, आणि त्यांचा असणारा जावई मारला गेला, इतक्या वाईट पद्धतीने मारला ना की आपण छाती ठोकपणे सांगू सुद्धा शकत नाही, इतक्या वाईट पद्धतीने मारला. दादू, आपण सुद्धा आपल्या धर्माप्रती एकनिष्ठ असलं पाहिजे. आणि तुम्हाला एकच गोष्ट सांगतो, धर्मवीर छत्रपती संभाजीराजेनं बलिदान दिलं अमोल दादा, ते फक्त प्रत्येक मायमाऊलीच्या कपाळाचं कुंकून डोक्यावरचा पदर टिकावा म्हणून. कोणत्याच पिक्चरचं प्रमोशन करण्याकरता मी इथं बसलो नाही. आपल्या पोरांना सैराट पिक्चर दाखवून गायरड बऱ्याच माता माऊल्यांनी केले, पण दोन पिक्चर एवढे चांगले आले मधल्या काळात, एक होता छावा आणि एक होता the Kerala story. तर the Kerala story picture मध्ये शेवटच्या टायमाला त्या पोरी स्वतःच्या बापाला म्हणल्या, बाबा आम्हाला सगळं शिकवलं तुम्ही, जमीन कशी घ्यायची शिकवलं, शिक्षण कसं करायचं शिकवलं, पैसे कसे कमवायचे शिकवलं, पण तुम्ही आम्हाला आपला धर्म का नाही शिकवला? एवढं महत्व आहे कशाला? कशाला? धर्माला. एवढं महत्व धर्माला आहे. आता छावा नावाचा पिक्चर आला, दाखवायला पाहिजे होता पोरांना. पुरुष वर्ग आपल्या कपाळाला जो टीका आहे ना आता, ते धर्मवीर छत्रपती संभाजीराजेंना दिलेलं बलिदान आहे, धर्माकरता दिलेलं बलिदान आहे. त्या टायमाला जर धर्म सोडला असताना काहीही मिळालं असतं, पण धर्म नाही सोडला. इतकं महत्व आहे. रक्तरंजित छळ केला पण तरी धर्म नाही सोडला. प्रत्येकाने प्रत्येकाच्या धर्माशी त्या ठिकाणी एकनिष्ठ असलं पाहिजे. त्या मुस्लिम धर्मियांकडून एक गोष्ट घ्या माता माऊल्यांनो, एक शिक्षण घ्या कधी बी. कसं घ्या, त्यांची जर पोरगी बाजारात जर निघाली ना तर बुरखा घातल्याशिवाय बाजारात जात नाही. तुमची माझी मुलगी जर बाजारात निघाली तर स्लीवलेस ड्रेस घातल्याशिवाय जात नाही. शॉर्ट कपडे आपल्याकडे आले, अरे त्याच्यामुळे आपल्या हिंदू धर्माची नासाडी झाली ना मायबाप. पण धर्माचं रक्षण करा. औरंगजेबाची बायको होती ती औरंगजेबाला सांगत होती काय, आलमगिराची बेगम सांगते आलमगिरा, शिवाजी असेल सूर्य तर संभाजी चांद तारा, पण चंद्रावरती डाग आहे, संभाजी बेदाग आहे. आलमगीर जरा जपून, कारण संभाजी सह्याद्रीचा वाघ आहे. हे सांगत कोण होतं? औरंगजेबाची बायको सांगत होती. तिला आपला धर्म कळला, पण आपल्याच नालायकाला आपला धर्म कळला नाही. शोकांतिकेची गोष्ट आहे. ऐका, शंभर टक्के मुस्लिम समाजाला अल्लाचं अस्तित्व मान्य आहे. शंभर टक्के मुस्लिम समाजाला अल्लाचं अस्तित्व मान्य आहे, पण आपल्या पन्नास टक्के नालायक हिंदूंना देवच मान्य नाही. इतका खालच्या धर्माला पातळीला गेला आपला धर्म घालवला महाराज. म्हणून आपले पोर देवदेश आणि धर्म कार्यासाठी उपस्थित करा. चौथी आणि अति महत्वाची गोष्ट, आपल्या गोमातेची सेवा करा. गौवा से क्या नाता है, गौवा हमारी माता है. गाय जर तुमची आणि माझी आई असेल ना, तर कसायाच्या दावणीला कापायला जी गाय जाते ना, ती आपण वाचवली पाहिजे.